Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
Shirpur पोलीस ठाण्यावर धडकला मोर्चा. भाजपाचे तालुकाध्यक्ष किशोर माळी यांच्यावर झाला होता प्राणघातक हल्ला. गुंडगिरी विरुद्ध महिलांनी विचारला जाब. भाजपाचे तालुकाध्यक्ष व वाघाडी गावातील सरपंच किशोर माळी यांच्यावर ग्रामपंचायत कार्यालयात जीवघेणा हल्ला झाल्याच्या निषेधार्थ आज शिरपूर पोलीस ठाण्यावर संतप्त ग्रामस्थांनी मोर्चा काढला. यावेळी या घटनेच्या निषेधासोबतच शिरपूर पोलिसांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. 20 सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील वाघाडी गावातील सरपंच व भाजपाचे शिरपूर तालुकाध्यक्ष किशोर माळी यांच्यावर ग्रामपंचायतीत हल्ला झाल्याची घटना घडली. यात किशोर माळी यांच्यासह 3 जण गंभीर जखमी झाले. घटनेनंतर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आणि यातील 2 संशयितांना शिरपूर शहर पोलिसांनी ताब्यात घेतले. किशोर माळी यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ वाघाडी येथील महिला व ग्रामस्थ तरुण तरुणींसह विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांनी शिरपूर शहरातील वराडे येथून शिरपूर शहर पोलीस ठाण्यावर मूकमोर्चा काढला. या मोर्चात पुरुषांसह महिला व तरुण तरुणींचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. हा मोर्चा शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या आवारात धडकला. यावेळी पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्न उपस्थित करण्यात आले. गुंडगिरी वाढत असताना पोलिसांकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. यावेळी महिलांनी देखील आक्रोश व्यक्त केला. गावात अवैध दारू विक्री होत असताना देखील पोलिसांकडून लक्ष दिले जात नसल्याचे यावेळी तरुणींनी सांगितले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.